हातात चाकू, तोंडात शिव्या आणि लोकांना जीवाने मारायची धमकी देणारा नेमका हा माणूस कोण? नमस्कार, माझं नाव आहे अंबिका देशमुख आणि आपण बघता आहात नागपूर टुडे. गेल्या पाच वर्षापासून नरेंद्रनगर परिसरातील टायनी डॉट शाळेजवळ एक व्यक्ती हातात चाकू घेऊन लोकांना जीवाने मारायची धमकी देतोय.
मला थांबवलं आणि मला चाकू दाखवत होता.
पुन्हा या घटनेचे घटित होण्याची खबर आम्हाला आलेली होती, जी घडली संडे रोजी दोन मार्च दोन हजार पंचवीसला टायनी डॉट शाळेच्या मागच्या परिसरात. या माणसाने हातात चाकू घेऊन इकडच्या सोळा वर्षाच्या पोराला जीवाने मारायची धमकी दिली. त्याच लहान मुलापासून तर वृद्ध लोकांपर्यंतही या माणसाने कोणाला सोडलेलं नाही आहे. या माणसाचा गेल्या मागच्या पाच वर्षापासून रेसिडेन्सला त्रास आहे. आता हा माणूस नेमका कोण आणि नेमका काय काय त्रास होतो, चला जाणून घेऊया इकडच्या रेसिडेन्सकडे.
माझ्या बाजूला एक इसम राहतो देशमुख म्हणून, तो गेली चार पाच वर्ष आम्हाला त्याचा खूप त्रास आहे. आजही पोलिसांनी पकडले की तो दोन तीन दिवस शांत राहतो, मग पुन्हा त्याचा त्रास चालू होऊन जातो. शेजारून रस्त्यावरून येणं जाणं करतो, आम्हाला छेडखानी करतो आणि शिव्या देतो घाणेरड्या. आणि ते निग्लेक्ट केलं आज, पण तरी आज त्यांनी आम्हाला रस्त्यात थांबवलं आणि शिवीगाळी केली आणि चाकूचा धाक दाखवला. तर याच्यावर कृप कृपया करून ॲक्शन करावी.
आज मी काय म्हणतात त्याला मित्रासोबत मित्राला मित्रासोबत गेलो होतो बाहेर, तर आम्हाला जि जिमसाठी किंवा काही कामासाठी बोलायचं होतं. तर ते सकाळी गेलो. सकाळी जाताना हा घरासमोर फिरत होता आणि त्याच्याही फिरताना त्यांनी सोबत चाकूमध्ये चाकू कॅरी केला होता. पण तेव्हा मी थोडा वेळ भेटला मला तर मी निघून गेलो मित्राकडे. मित्राकडे गेल्यानंतर तिथे थोडा फिरल्यानंतर काही खाल्लं, मग आलो जेव्हा घरी तेव्हा समोर फिरतच होता. पण मी गाडी थांबवली नाही, घराकडे आलो. मग घराकडे येताना यांनी मला थांबवलं आणि मग मग थांबवलं आणि मला चाकू दाखवत होता आणि विचारत होता, तू कुठे गेला, कुठे गेला, काय केलं तू, असं सगळं विचारत होता आणि चाकू दाखवत होता केव्हाचा. उतर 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 असा म्हणाला. मी तोपर्यंत ओरडलो होतो, बाबा बाबा. हे लोक बाहेर येतच होते. मी गाडी थांबवली आणि उतरलो. हा थोडासा मागे आला आणि जेव्हा आम्ही सगळे त्याला बघत होतो तेव्हा हा गा त्यांनी आपला हात घेतला आणि चाबी काढून घेतली गाडीची आणि मग आम्हा सगळ्यांना चाकू दाखवत होता. त्याचा कुत्रा याच्यासोबत भांडत होता आणि मग त्यानंतर तो आम्हाला सगळ्यांना चाकू दाखवत होता. आईला पण चाकू दाखवलं. माझा जो डॉग होता त्याचे डोळे काढून गेला असं तसं धमकी देत होता आणि काय म्हणतात त्याला आम्हालाही खूप जास्त त्यांनी धमक्या दिलेल्या. आणि याच्याही एका दिवसाआधी तो माझ्या काय म्हणतात त्याला मागे मागे आला होता जेव्हा मी घरी येत होतो.
हा मिलिटरीमधनं वॉलेंटरीवाला माणूस आहे, सायको आहे. याचा भयंकर त्रास आहे. याच्या मी आत्तापर्यंत आठ ते नऊ कंप्लेंट्स वेलतुर्डी पोलीस ठाण्यात केलेल्या आहेत दोन हजार सालापासून आत्तापर्यंत. एवढंच नाही, मीच कंप्लेंट केली नाही, कॉलनीतल्या लोकांनीसुद्धा एक सामूहिक कंप्लेंट दिलेली आहे. पण याच्या विषयी कुठलीच ॲक्शन होत नाही. याला सकाळी उचलून नेतात, दोन तासांनी हा परत वापस येतो. पोलीसवाल्यांना फोन करावा तर ते एक एक तासांनी येतात लवकर, त्यांचासुद्धा मला सपोर्ट मिळत नाही. किंवा आले तर ते आम्हालाच घेऊन जातात, दोन दोन तीन तीन तास तुम्हीच बसा पोलीस स्टेशनमध्ये.